यापुढील नाव रमेश विठ्ठल चोरमले, सरपंच, गुरेघर, तालुका महाबळेश्वर.
जपण्याचा आणि समोरच्याला आधार देण्याचा त्यांचा स्वभाव आहे. गुरेघर येथील लोकनियुक्त सरपंच रमेश विठ्ठल चोरमले एक उमदे, कर्तबगार, दिलदार, दिलखुलास व्यक्तिमत्व. रमेश चोरमले यांनी तब्बल 25 वर्ष गुरेघर परिसरात आपल्या सामाजिक जाणीवेचा ठसा उमटवला. राजकारण, समाजकारण आणि ग्रामीण पर्यटन शास्त्राचे अभ्यासक अशी त्यांची एक वेगळी ओळख आहे. सहज, सोप्या आणि विनोदी शैलीतील उत्तम संवाद कौशल्य, प्रेमळ आणि अत्यंत आदराचं बोलणं, आपलेपणा जपण्याचा आणि समोरच्याला आधार देण्याचा त्यांचा स्वभाव आहे. गुरेघरचे लोकनियुक्त सरपंच म्हणून समाजोपयोगी भूमिका घेताना त्यांची मांडणी, त्यांच्या स्वभावातला स्पष्ट वक्तेपणा आणि आंतरिक तळमळ दिसून येते. महाबळेश्वर तालुक्यातील राजकीय, सामाजिक आणि पर्यटन क्षेत्रातील तरुणाईला योग्य दिशा देणारं हे व्यक्तिमत्व आहे.
नमस्कार, मी रमेश चोरमले, सरपंच, ग्रामपंचायत गुरेघर, तालुका महाबळेश्वर या ठिकाणून आज या पुरस्कारासाठी माझी निवड झालेली आहे. तर पहिल्यांदा मी प्रभात या न्यूजचं मी माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं व माझ्या सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानतो. आणि खरोखरच हा जो पुरस्कार आम्हाला आज दिला, हा जो 2 तासाचा आम्हाला कार्यक्रम करून यामध्ये कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं ते अतिशय उत्कृष्ट होतं. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे की माणसाने एखाद्या केलेलं काम, त्या कामाची त्याच्यावर जेव्हा पाठीवर हात पडते तेव्हा जी त्याला ऊर्जा मिळते, हीच खरी ऊर्जा आम्हाला आज या कार्यक्रमातून मिळालेली आहे. आज जे शहाजी क्षीरसागरसारखे माणूस ज्याने 20 ते 25 वर्ष त्याच्या कारकिर्दीतला जो सरपंचकीचा अनुभव सांगितला, कलेक्टर साहेबांनी योजना सांगितल्या, त्यामध्ये खरोखर आम्हाला त्यातून ऊर्जा मिळाली. आणि नक्कीच इथून पुढं जो आमचा राहिलेला कार्यकाळ आहे हा या माझ्या गावाचा, त्याच्यानंतर माझ्या आजूबाजूच्या समाजाचा, नक्कीच मी हा आजच्या पुरस्काराचा उपयोग त्यासाठी करेल. अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बाबा कलेक्टरनी जसं माझं गाव पर्यटनामध्ये आहे तर कशा पर्यटनामधल्या योजना द्याव्या, पर्यटनामध्ये कसं गावाला पुढं न्यावं, पर्यटनातनं लोकांचा विकास कसा करावा, हा अतिशय मार्मिक ह्या घटना आम्हाला या ठिकाणी मिळाल्या. माझ्याबरोबर माझ्या गावचे ज्येष्ठ आमचे कार्यकर्ते अशोक बिलारे, माझे सहकारी उपसरपंच अशोक गाडे व आमचे दुसरे सहकारी संतोष बर्गे असे आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी हजर आहोत. मी पुनश्च एकदा प्रभातचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.